Hello hello hello, Megabit Education yavatmalच्या YouTube चॅनलवर सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, बरेच नोटिफिकेशन्स आम्ही घेऊन येत असतो, परंतु आजची जी नोटिफिकेशन राहील, मी त्या विद्यार्थ्यांसाठी म्हणेल की जे म्हणत आहे की कॉम्पिटिशन थोडीशी कमी हवी आहे, मी त्या विद्यार्थ्यांसाठी हे नोटिफिकेशन सांगेल की बरेचसे यूट्यूब चॅनल तुम्ही बघाल आणि त्याच्यावर तुम्हाला हे नोटिफिकेशन दिसणार नाही आणि तुम्हाला याच्यावर अप्लाय करायचं आहे, तर या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हे कुठे ना कुठे नोटिफिकेशन महत्त्वाचे ठरू शकते. आता महत्त्वाचा भाग हा आहे की हे जे नोटिफिकेशन आहे हे काही डिपार्टमेंटसाठीच लागू होत आहे, तर ते कुठले डिपार्टमेंट्स आहे याच्याबद्दलची आपण सखोल माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत आणि या नोटिफिकेशनमध्ये आपण एलिजिबल होऊन अप्लाय करू शकतो की नाही हे सगळ्या गोष्टी आपण यामध्ये बघूया विद्यार्थ्यांनो. तर विद्यार्थ्यांनो, ही जी नोटिफिकेशन आलेली आहे ही आलेली आहे एक न्यायसहायक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबईकडून. आता ही जी नोटिफिकेशन आहे हे सर्वत्र तुम्हाला पाहता मिळणार नाही, कारण हे महाराष्ट्र शासनाने काढलेली नोटिफिकेशन आहे आणि बरेच जण बँकिंग सेक्टर असो किंवा जिथे नंबर ऑफ वॅकन्सी जास्त असतात किंवा पॅन इंडिया डिमांडिंग आहे अशा ठिकाणचे जास्त नोटिफिकेशन काढतात आणि म्हणून काही नोटिफिकेशनवर विद्यार्थ्यांचं लक्ष कमी पडतं आणि तेच प्रकारचे नोटिफिकेशन्स आपण इथे बघणार आहोत. तर ही जी आहे ही सरळ सेवा भरती आहे आणि ही जी सरळ सेवा भरती आहे विद्यार्थ्यांनो, ही गट क या पदासाठी इथे ते भरत आहेत. तर इथे जे दिलेले आहे की मुंबई, नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अमरावती, नांदेड, कोल्हापूर, चंद्रपूर, रत्नागिरी, धुळे, ठाणे व सोलापूर इथल्या ज्या प्रयोगशाळा आहेत, ज्या लॅबोरेटरीज आहे, तिथल्या ज्या गट क च्या पोझिशन्स निघालेल्या आहे त्या डायरेक्ट एक्झामिनेशननी हे इथे भरल्या जाते विद्यार्थ्यांनो. आता बघा, ही जी आहे हे पहिली पोस्ट आहे सायंटिफिक असिस्टंट, ज्याला वैज्ञानिक सहाय्यक गट क म्हणतो आपण. याचं पे स्केल जर तुम्ही बघाल तर एक खूप चांगल्या लेवलचं पे स्केल आहे, पस्तीस हजार चारशे ते एक लाख बारा हजार चारशे व जो काही त्याच्यावरचा भत्ता असेल, जो डी ए असेल आणि इतर अलाउन्सेस असेल ॲज पर गव्हर्नमेंट रूल, हे सगळे इथे अवेलेबल होतात. इथे जे नंबर ऑफ वॅकन्सीज सांगितलेले आहे हे आहेत फिफ्टी फोर वॅकन्सीज. आता याच्यामध्ये तुम्हाला रसायनशास्त्र या याच्यामध्ये तुमचं बारावी किंवा पदवी झाली असणं आवश्यक आहे. तर याच्यात एक स्पेसिफिक त्यांनी सांगितलेलं आहे. जसे दुसरी एक पोस्ट आहे वैज्ञानिक सहाय्यक, याच्यामध्ये जे कम्प्युटर रिलेटेड आहे, गुन्हे, ध्वनी व ध्वनिफीत विश्लेषण म्हणजे सायबर क्राईम, टेप ऑथेंटिकेशन आणि स्पीकर आयडेंटिफिकेशन याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला पंधरा वॅकन्सीज पाहायला मिळतील. आता विद्यार्थ्यांनो, आता जसं इथे दिलेलं आहे की हे somewhat relevant to computer branch आहे, त्यामुळं तुम्हाला एकतर इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड असायला पाहिजे किंवा जो इथे दिलेला त्यांनी डिप्लोमा आहे, जो आपण पुढे बघणार आहोत, तो डिप्लोमा घेणं आवश्यक राहील किंवा तुमच्याकडे तो असायला हवा. आता तिसरी जी पोस्ट आहे ते सायकोलॉजिस्ट रिलेटेड आहे की सायंटिफिक असिस्टंट सायकोलॉजी तुमच्या इथे असायला पाहिजे आणि सायकोलॉजीच आवश्यक आहे, कारण दिलेली जे एक्झाम आहे तो एक्झामचा पॅटर्न कुठेतरी शंभर क्वेश्चन दोनशे मार्कचा आहे. मी जो पॅटर्न याच्यात ऑब्झर्व केला त्या पॅटर्नमध्ये पंधरा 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 म्हणजे पंधरा चौक साठ असे जे मार्क्स आहे ते मराठी, इंग्लिश, बुद्धिमत्ता चाचणी, जनरल नॉलेज अशा ठिकाणी दिलेलं आहे आणि उर्वरित जे चाळीस मार्क्स आहे ते त्यांनी त्यांचं प्रोफेशनल नॉलेज किंवा ज्या फील्डचं हे प्रोफाईल आहे त्या फील्डसाठी त्यांनी ठेवलेलं आहे. म्हणजे मानसशास्त्र असेल तर सायकोलॉजी रिलेटेड फोर्टी मार्क्स त्यांनी अलॉट केलेले आहे. ते आपण पुढे बघत चालूया. चौथी पोस्ट आहे वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक, सिनियर लॅबोरेटरी असिस्टंट. याच्या सुद्धा जागा ज्या आहेत त्या तीस निघालेल्या आहेत. सायकोलॉजीसाठी बघतो म्हटलं तर फक्त दोनच जागा त्यांनी अवेलेबल केलेल्या आहेत आणि पे स्केल हे सुद्धा कम्पॅरेटिव्हली खूप चांगलं आहे. म्हणजे इनिशियल लेवलवरचं पे स्केल बघतो म्हटलं तर एक चांगल्या लेवलचं पे स्केल इथे त्यांनी दिलेलं आहे. नंतरची जी पोस्ट आहे ते आहे सिनियर क्लर्क स्टोर्स आणि त्यानंतर आहे कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक, ज्युनियर लॅबोरेटरी असिस्टंट आणि सातवी पोस्ट आहे मॅनेजर जो कॅन्टीनचा आहे. आणि नंबर ऑफ वॅकन्सी जे आहे ते आहेत पाच, अठरा आणि एक. हे सिक्वेन्शियली अशा प्रकारच्या वॅकन्सीज आहेत. आता विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये पुढे काही आणखी माहिती बघूया की जो ऑनलाईन फॉर्म आहे याच्यामध्ये आपल्याला डायरेक्ट एक्झामिनेशन असल्यामुळं ऑनलाईन फॉर्मच भरावा लागेल. आणि पुढे नोटिफिकेशनमध्ये बघाल तुम्ही तर प्रत्येकाचं तुम्हाला एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय आहे, एज्युकेशनल क्वालिफिकेशनची माहिती दिलेली आहे. त्यानंतर प्रत्येकाचं एक्झाम पॅटर्न जवळपास डिफरंट आहे, तर एक सेम पॅटर्न आपण नाही म्हणू शकत इथे. म्हणून प्रत्येक जो तुमचं एज्युकेशन असेल त्या बॅकग्राऊंडनुसार तुम्हाला इथे तुमचं वालं शैक्षणिक अर्हता बघावी लागेल. जसं पहिली जी पोस्ट आहे सायंटिफिक असिस्टंट, आता याचं पेस्केल तर आपण बघितलं होतं, परंतु तुम्हाला सायन्समधलं रसायनशास्त्र विषयासह तुम्हाला विद्यापीठाची डिग्री असणं आवश्यक आहे किंवा जर न्यायसहाय्यक विज्ञान विषयासह विज्ञान शाखेतील मान्यताप्राप्त विद्यापीठाची कमीत कमी दुसऱ्या वर्गातील पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. तर त्याच्यामुळं त्या बॅकग्राऊंडचं जर तुम्ही असाल तरच ही नोटिफिकेशनचा पहिला जो भाग आहे तो तुमच्यासाठी युजफुल होऊन जातो. याच्यात नो एक्सपिरियन्स आहे, सगळ्या फ्रेशरसाठीच आहे आणि सोबतच त्याचं जे एक्सपिरियन्स जे आपण म्हणू शकतो कॅटेगरायझेशन आहे, कशा प्रकारच्या वॅकन्सीज आहे ते तिथे दिलेल्या होत्या. आता सेकंड जे आहे, जे विद्यार्थी कम्प्युटर बॅकग्राऊंडचे आहेत, म्हणजे जर एक सायन्स ब्रँचमध्ये तुमचं फिजिक्स किंवा कम्प्युटरचं काही असेल वोकेशनल कोर्स आणि जर तुमची डिग्री ही इलेक्ट्रॉनिक्स किंवा टेलिकम्युनिकेशन किंवा कम्प्युटरमध्ये झालेली असेल किंवा जर या इलेक्ट्रॉनिक्स किंवा माहिती आणि तंत्रज्ञान किंवा न्यायसहाय्यक विज्ञान या विषयातील जर तुमची सेकंड क्लासची जरी एज्युकेशनल डिग्री असेल तरी तुम्हाला या एक्झामसाठी एलिजिबल होता येतं. सोबतच तुमच्या जवळ जर post graduate diploma in digital and cyber forensic and related law अशा प्रकारचा जरी डिप्लोमा असेल आणि बाकी माझं काही बॅकग्राऊंड इंजिनिअरिंगचं नसेल तरीही काही हरकत नाही, तुम्ही या पोझिशनसाठी अप्लाय करू शकता. तिसरी बघूया, फार लवकर घेण्याचा प्रयत्न करतो आहे कारण प्रत्येकच विद्यार्थी त्याच कॅटेगरीचा असेल असं नाही आहे. जर सायकोलॉजीचा असेल तर सायकोलॉजी बद्दलच त्याला माहिती लागेल, बाकीची लागणार नाही. तर इथे जे दोन जागा दिलेल्या आहेत या सायकोलॉजी पदासाठी आहे आणि मानसशास्त्र विषयातील तुम्हाला पदवी किंवा शासनाने त्या समकक्ष म्हणून घोषित केलेला अन्य जे काही एलिजिबिलिटी क्रायटेरिया असेल तो तुम्हाला असणं आवश्यक आहे. तर सायकोलॉजिकल बॅकग्राऊंड एज्युकेशनमध्ये तुमचं असणं आवश्यक आहे. चौथं जे आहे सिनियर लॅबोरेटरी, आता ही महत्वाची पोस्ट आहे जी एच एस सी सायन्स परीक्षा उत्तीर्णासाठीच आहे. म्हणजे तुमचं जर काही बॅकग्राऊंड बाकीचं नसेल तर जर ट्वेल्थ बेस असाल तर तुमच्यासाठी ही खूप चांगलीवाली अपॉर्च्युनिटी आहे आणि मस्ट ही अपिअर करण्यासारखी आहे. म्हणजे का बा मी बारावीचं करू, का मी बाकीचं नाही करू, असं काही नाही. तुम्ही ह्या पोझिशनला नक्कीच अप्लाय करायला पाहिजे, कारण याच्यावर मला ज्याचं जेवढं माझा एक्सपिरियन्स आहे, नंबर ऑफ अप्लिकेशन जे आहे ते या पोझिशनसाठी कमी येऊ शकतात किंवा नंबर ऑफ अप्लिकंट्स पर्यंत ही माहिती पुरेपूर पोहोचणारच नाही आहे की हे नोटिफिकेशन निघालेली आहे. त्याच्यामुळं तुम्हाला कॉम्पिटिशन जी आहे ती फारच कमी मिळू शकते इथे. आणि सिनियर लॅबोरेटरी असिस्टंट सारखी चांगली पोस्ट आहे ज्याचा पे स्केल सुद्धा खूप उत्तमरित्या इथे दिलेला आहे. आता एक सिनियर क्लर्क स्टोर्स म्हणून जी पोस्ट आहे जिच्या पाचच जागा आहे, वरील पोस्टमध्ये तर तीस जागा होत्या, तर याच्या सुद्धा एच एस सी सायन्समध्येच तुमचं असणं आवश्यक आहे. जर तुमचं ट्वेल्थ सायन्स असेल तर तुम्हाला ही चांगली एक अपॉर्च्युनिटी राहू शकते. तर दोन पोझिशनसाठी, दोन प्रोफाईलसाठी तुम्ही सायन्स बॅकग्राऊंड ट्वेल्थ असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. आता तिसरं बघा, जर सायन्समध्ये बॅकग्राऊंड जरी नसेल आणि ज्युनियर लॅबोरेटरी असिस्टंटसाठी एलिजिबल व्हायचं असेल तर फक्त एस एस सी तुम्हाला असणं आवश्यक आहे. सायन्स हा मुळातच एक सब्जेक्ट आपल्यासाठी राहतोच, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये उत्तीर्ण इतकं जरी तुम्ही असाल तर तुमच्यासाठी हे खूप सफिशियंट आहे. पे स्केलमध्ये फार काही स्ट्रक्चर मला पाहायला काही मिळाला नाही आहे. पंचवीस हजार पाचशे जर हे लॅब असिस्टंटसाठी असेल तर एकवीस सातशे हे जे आहे ते ज्युनियर लॅब असिस्टंटसाठी दिलेलं आहे.
पुढे बघत चलूया. तर आणखी एक जी प्रोफाईल होती की कॅन्टीन मॅनेजर म्हणून, याचं सुद्धा पे स्केल खूप उत्तमरित्या दिलेलं आहे एकोणतीस हजार दोनशे म्हणून. आणि इथे तुम्हाला एस एस सी पास होणं आवश्यक आहे आणि कॅटरिंग क्षेत्रातील किमान तीन वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. तसं बघतो म्हटलं तर ज्याला अनुभव आहे त्याला वेल अँड गुड, ज्याचा अनुभव नसेल, जर त्याला तो अनुभव कशा तरी प्रकारे तयार करता येईल किंवा त्याचं काही डिप्लोमा सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला नक्कीच हेल्प करू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या सात ज्या पोस्ट होत्या या सात पोस्ट पैकी तुम्ही कुठल्या ना कुठल्या याच्यासाठी एलिजिबल असाल असं मी गृहीतच धरत आहे. आणि जर नसाल तर हे जे मी तुम्हाला सांगितलं शेवटचं S S C, S S सीला अप्लाय करा. एच एस सी जर सायन्स असेल तर एच एस सी सायन्सला अप्लाय करा. पण ही जी संधी आहे ही सोडू नका, कारण जो मी याचा पॅटर्न बघितलेला आहे, जर तुम्ही एक ग्रॅज्युएशन लेवलची प्रिपरेशन करत असाल, मी एक पुढे घेऊन जातो याला, हे बाकीचे जे डिटेल्स आहे तुम्ही नोटिफिकेशनमध्ये बघून घ्याल, हे प्रत्येक कॅटेगरी वाईज दिलेलं आहे. मला असं पुढे पुढे याच्यासाठी जावं लागत आहे की मी अनोटेशन्स म्हणजे जे मी लिहितो ते मला याच्यावरचं सेव्ह करून ठेवायचं आहे विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी. हां, तर इथे बघा, तर लक्षात घ्या याचा जो सिलेबस आहे तो सिलेबस फारच मी म्हणू शकतो एक इझी लेवलचा राहील. आणि इझी लेवलचा जर राहत असेल तर याच्यामध्ये जो मार्क्स आहे तो थोडा जास्त राहील, कट ऑफ जास्त राहील, परंतु नंबर ऑफ अप्लिकंट जर कमी असेल तर तुमच्यासाठी खूप सुंदर संधी आहे जे तुम्ही सोडायला नाही पाहिजे. जसं याच्यात बघा, मराठीमध्ये व्याकरण, सोपी वाक्यरचना, नेहमीच्या शब्दांचा वापर या प्रकारचे याच्यात येणार आहे. आणि या प्रश्नपत्रिकेचा दर्जा तरी काय आहे तर उच्च माध्यमिक शालांत परीक्षेचा म्हणजे बारावी दर्जाचा समान राहील. त्यामुळं आता ही जी पोझिशन होती, ही जो प्रोफाईल आहे आपला वैज्ञानिक सहाय्यक गट क जे स्टार्टिंगला दिलं होतं तर त्यानुसार याचं आहे. इंग्रजीमध्ये काय आहे तर स्पेलिंग, व्याकरण, सोपी वाक्य रचना आणि नेहमीच्या शब्दांचा वापर. सामान्य ज्ञानमध्ये काय आहे दैनंदिन घटना, अनुभव, राजकारण, शास्त्र, साहित्य आणि बाकीचे जे आहेत डेली इन्सिडेंट्स जे आपण इंग्लिशमध्येच म्हटलंय क्रीडा वगैरे, जे जनरल नॉलेज आहे तेच दिलेलं आहे. आणि पंधरा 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 तीन याला मार्क्स आहे. चौथं जे आहे तुमचं रिझनिंग, त्याला सुद्धा पंधरा मार्क्स इथे दिलेले आहे, पंधरा क्वेश्चन्स आहे सॉरी, तर साठ क्वेश्चन्स इथे बनतात आणि एकशे वीस मार्क्स इथेच बनत आहेत. उर्वरित जे आहे की तुमचं जे प्रोफेशनल नॉलेज आहे रसायनशास्त्र त्याच्या संबंधीची माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे लेवल ऑफ डिफिकल्टी तर एक मी असं पण बघितलेलं आहे, तुम्ही बँकिंग जर I B P एसचं पण एक्झाम देत असाल तर एक भन्नाट आणि खूप कठीण लेवलचं ॲप्टिट्यूड आणि रिझनिंग विचारतात. इंग्लिशचा सिलेबस तर बेस्ट पार्ट हा आहे की लोक म्हणतात की इंग्लिश कठीण आहे, परंतु इंग्लिशच असा एक सब्जेक्ट आहे जो सगळ्या एक्झाममध्ये कन्सिस्टंट असतो.
हा लेवल ऑफ डिफिकल्टी कमी जास्त होईल, परंतु असं नाही होणार की एम बी एच्या पेपरमध्ये ॲप्टिट्यूड आहे आणि एम सी एच्या पेपरमध्ये एक तुम्हाला मॅथमॅटिक्सचा पार्ट दिलेला आहे, ॲडव्हान्स मॅथ दिला आहे. इथे कॉमन राहतो. एक लेवल ऑफ डिफिकल्टी फक्त एक कमी होईल किंवा जास्त होईल, राहणारच काय, आर सीचा पार्ट राहील, ग्रामरचा पार्ट राहील किंवा एक तुमचं वोकॅब राहील. त्याच्यामुळे इंग्लिश कन्सिस्टंट आहे. म्हणून विद्यार्थी जे इंग्लिशला घाबरतात, मी तर म्हणतो इंग्लिश पहिले करा. इंग्लिश जर तुमचा चांगला झाला तर एक scoring subject irrespective of any exam तुम्हाला मदत करू शकेल. आता पुढील बघा, जो दुसरी पोझिशन होती जी महत्वाची आहे कम्प्युटर डिपार्टमेंट रिलेटेड, तर कम्प्युटरचं जर असेल तर सेम तुमचे जे पंधरा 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 साठ मार्क तर कॉमन आहे. जे तुमचे साठ mark Marathi, English, general knowledge आणि हे जे लॉजिकल रिझनिंग आहे याचे कॉमन आहे सिक्स्टी क्वेश्चन्स आणि वन ट्वेंटी मार्क्स. जे पुढील चाळीस मार्क्स आहे हे तुमचं प्रोफेशनल नॉलेज राहणार आहे. चाळीस क्वेश्चन्स आणि एटी मार्क्स हे जे आहे तुमचे जे फील्ड रिलेटेड आहे, भारतातील मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या पदवी परीक्षेच्या दर्जाचा समान आहे. प्रोफेशनल नॉलेज रिलेटेडच इथे तुम्हाला पुढचं जे एटी मार्क्स आहे ते दिसेल. आता तिसरं जे पद आहे वैज्ञानिक सहाय्यक मानसशास्त्र, याच्यामध्ये पण बघाल तर चाळीस मार्क मानसशास्त्र, सॉरी चाळीस क्वेश्चन एटी मार्क्स आणि उर्वरित एकशे वीस मार्क म्हणजे साठ क्वेश्चन सेमच आहे. पुढे चलूया. मग हे जे आहे वरिष्ठ लिपिक भंडार वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक याचा सिलेबस जो आपला ट्वेल्थ बेसच्या पोझिशन सारखा आहे, तर मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि तुमचा जो विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शाळेत उत्तीर्ण करतात जो प्रश्न विचारण्यात येतील, म्हणजे जे ट्वेल्थ बेस एक्झामचे क्वेश्चन्स आहे ते तुम्हाला इथं पाहायला मिळतील. तर त्याच्यामुळे खूप जास्त असं हेडॅकचं काम नाही आहे. ही एक्झाम देणं नक्कीच आवर्जून मी सगळ्यांना सांगेन की तुम्ही द्यायला पाहिजे, कारण खूप इझी एक्झाम्पल, इझी क्वेश्चन्स राहणार आहे इथे. पुढे जे जे ज्युनियर कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक गट क आहे त्याचा सिलेबस पण जवळपास सेमच आहे, एक्झॅक्ट सेम म्हणू शकतो. त्यानंतर व्यवस्थापक गट क जो आहे त्याचा इनिशियल सिलेबस थोडासा चेंज याच्यात आहे की इथे जे नंबर ऑफ क्वेश्चन्स दिलेले आहे मराठीला पंचवीस, त्यानंतर इंग्लिशला पंचवीस, जनरल नॉलेजला पंचवीस आणि बौद्धिक चाचणी पंचवीस. रिझन हेच आहे की इथे जो प्रोफेशनल नॉलेज किंवा स्पेसिफिक टू सब्जेक्ट होता तो इथे अवॉइड केला आहे, कारण टेन्थ बेसच असल्यामुळे त्याच्यामध्ये काय वेगळं आहे तर या आणि हे जे पण एक्झाम राहील याचं लेवल ऑफ डिफिकल्टी कशी आहे ते टेन्थ बेसच आहे. टेन बेस विद्यार्थ्याला जेवढे यायला पाहिजे तेवढं नॉलेज इथे आपल्याला एक्झाम मध्ये वापरायचं आहे. नव्वद जे आहे ते नव्वद मिनिट्सचा पेपर तुमचा इथे राहणार आहे. प्रत्येक क्वेश्चनला इथे दोन मार्क त्यांनी दिलेले आहे आणि अशा प्रकारचा जो पेपर आहे हा एक्झाम डेट्स कुठल्या घेऊन येतो आहे हे मला बघायचं आहे. म्हणून मी एकदा स्क्रोल स्क्रोल करून, अच्छा, मला इथे फीज पण दिसलेली आहे की ओपन कॅटेगरीसाठी एक हजार रुपयाची फी सांगितलेली आहे. जे इतर आहे, ओबीसी असेल आणि बाकीचे जे कास्ट आहे त्यांच्यासाठी नऊशे रुपये फीस ठेवलेली आहे. फीज खूप जामून ते घेत आहे, चांगले पैसे घेत आहे. आणि बाकी मग एक्स सर्व्हिसमॅन असो किंवा हँडिकॅप असो त्यांना काही नाही आहे, परंतु बाकी जेवढे पण कॅटेगरीज आहे त्यांच्याकडून ते चांगले पैसे वसूल करत आहे असं मला इथे दिसत आहे. कारण हे जे पैसे असतात ते नॉन रिफंडेबल असतात. आणि ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी जो आहे तो सहा फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी आहे. दिवस आताच काय, आजची तारीखच काय, आजची तारीखच सात आहे जेव्हा मी व्हिडिओ बनवतो आहे. तर हे पटकन तुम्ही अप्लाय करून घ्या याला. आणि त्यानंतर जे परीक्षेचे दिनांक आहे किंवा कालावधी आहे ते लवकरच तुम्हाला नोटिफिकेशन थ्रू किंवा आम्हीच आमच्या व्हिडिओमध्ये कळवूया किंवा आमच्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला कळवूया. तर विद्यार्थी मित्रांनो, ही संधी जाऊ नको देऊ. Avail this opportunity, grab this opportunity आणि नक्कीच तुम्हाला संधीचं सोनं करता येईल. लेवल ऑफ डिफिकल्टी जी आहे ती फारच कमी राहणार आहे. असे क्वेश्चन्स राहतील की जे सगळे विद्यार्थ्यांना असं वाटेल, अरे खूपच इझी पेपर होता, खूप जास्त अटेम्प्ट केले मी, ज्याला मी लॉलीपॉप क्वेश्चन्स म्हणत असतो. तर ह्या लॉलीपॉप क्वेश्चनला तुम्ही नक्कीच अटेम्प्ट करा. आणि या व्हिडिओ पाहिल्यानंतर जे डिस्क्रिप्शनमध्ये नोटिफिकेशन दिलेली आहे त्याच्यावर जाऊन लिंकवर क्लिक करून अप्लाय करा. आणि हा फॉर्म फिल झाला की कमेंट बॉक्समध्ये लिहा की sir, we have filled this form and we are good to go for our preparation. तर सगळ्या विद्यार्थ्यांना या व्हिडिओ मार्फत जी नोटिफिकेशन फिल करतील त्यांच्यासाठी भरभरून भरभरून शुभेच्छा देतो आणि या व्हिडिओला मी इथेच समाप्त करतो. Thank you so much.